प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणीस फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये आदित्य सावनीला धडा शिकवणार आहे आणि धूमधडाक्यामध्ये सईला आणणार आहे. इकडे तोपर्यंत सागरचे वकील म्हणत असतात, अरे वा, काय कन्फेशन तयार करून घेतलेत तुम्ही, पण मला एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये सह्या कशा काय घेतल्यात? यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो, तुम्हाला माहिती आहे का मी मॅनेज केलेला हे एक सिक्रेट एजंट आणि तो सिक्रेट एजंट माझ्यासाठी काम करतो. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते इंदिरा, म्हणजे काय तुझ्या सिक्रेट एजंटचं नाव म वरून चालू होतं का? आणि आता मुक्ता लाजते. तोपर्यंत कोमल म्हणते आणि तिचं नाव त वरून एंड होतं का? त्यावरती सगळेजण हसायला लागतात आणि सागर म्हणतो हो, कारण माझ्या सिक्रेट एजंटचं नाव मुक्ता आहे. वकील तारीफ करायला लागतात आणि वकील म्हणायला लागतात, खरं सांगू तर या सगळ्यामध्ये खरंच खूप मोठं काम केलेलं आहे आणि तुम्हाला मग सईची कस्टडी मिळण्यासाठी आता काही प्रॉब्लेमच होणार नाहीये, सईची कस्टडी तुम्हाला मिळणारच. त्यावरती सागर म्हणतो, खरंच मुक्ता, तुमच्या तुमच्या एफर्टमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. मुक्ता म्हणते, माझ्या एफर्टपेक्षा माझ्यातल्या आईमुळे हे सगळं शक्य झालंय. असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता विचार करत असते. त्यावेळेला इंदिरा म्हणते, खरंच खरंच तुझ्यासारखी सून मला लाभली ना, हे माझं भाग्य म्हणायला लागेल. म्हणजे माझी सून इतकी हे आहे ना, तिने कोयता पण नाही वापरला आणि एक घाव आणि दोन तुकडे असे करून टाकले. माझ्या सुनेला माझ्यासारखा कोयता सुद्धा वापरायची गरज नाही पडली. असं म्हणत इंदिरा या सगळ्यामध्ये आपल्या सुनेचं तोंड भरून कौतुक करत असते. आणि आता तुझ्याचमुळे खरंच सई या घरात येणार, या घराचं गोकुळ होणार, तू या घराला सावरलंस, या घरात आलीस आणि या घराचं नंदनवन केलंस. प्रत्येक संकटामध्ये तू या घराच्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस. खरंच मुक्ता, तुझे जितके आभार मानावे तितके आभार कमी आहेत. असं म्हणत असतानाच आता इकडे आदित्य आलेला असतो. आदित्य आल्यावरती तो आता सांगायला लागतो, तुम्ही सगळेजण इतके खुश का आहात? त्यावरती मग मात्र मुक्ता सांगायला लागते, आदी बाळा, अरे तुला माहिती आहे का आता सईमाऊ आपली आपल्या घरी येणार आहे. आदित्य म्हणतो काय? यावरती मुक्ता म्हणते, हो, सईमाऊ आता घरी येईल आणि आता त्यासाठी मी गोडाचा शिरा बनवलाय, तू जा बरं गोडाचा शिरा खाऊन घे. आदित्य म्हणतो काय, सईमाऊच्या येण्यासाठी गोडाचा शिरा बनवलाय, ये, मी तर आता शिरा डबल खाणार आहे. सईमाऊ येण्याच्या आनंदात सुद्धा आणि मला या सगळ्यामध्ये गोडाचा शिरा आवडतो म्हणून सुद्धा. मग आदित्य बॅग ठेवतो आणि त्याला मुक्ता लगेचच गोडाचा शिरा देते. ज्या वेळेला मुक्ता त्याला शिरा देते तो सांगतो, मुक्ता आंटी मला थोडा अजून पण शिरा चालेल बरं का, सई माऊ येण्याच्या खुशीमध्ये मी खूप खूप खुश आहे. असं म्हणत तो आता खूपच खुश झालेला असतो आणि त्यावरती सागर त्याला जवळ घेतो, हो बाळा काळजी करू नको, आता सगळं सगळं ठीक होणार आहे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपली सई माऊ आपल्या घरी सुखरूप परत येणार आहे. असं म्हणत आता आदित्य खूपच खुश होतो आणि तो विचार करायला लागतो, चला म्हणजे आत्तापर्यंत जो काही प्रॉब्लेम चालू होता तो सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता आदित्य म्हणतो मी आलो. तो आता विचार करत असतो की काही झालं तरी मम्माला मी फोन लावतो. असं म्हटल्यावरती इकडे तो लगेचच फोन लावण्यासाठी चाललेला असतो आणि त्यावरती सागर कोळीचे वकील सांगायला लागतात, चला आता मी सुद्धा निघतो, कारण तुमचं काम फत्ते झालेलं आहे. मुक्ता मॅडमनी तुमचं काम पूर्णपणे केलेलं आहे आणि त्यामुळे आता इथे माझी काही गरजच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता को सागर कोळीचा निरोप घेऊन वकील ताबडतोब निघालेले असतात. तोपर्यंत आता इकडे मिहीर शिरा खात असतो. ज्या वेळेला मिहीर शिरा खातो त्यावेळेला मग आता मिहीर सांगतो, मुक्तावहिनी एकदम शिरा परफेक्ट झालेला आहे, शिऱ्यामध्ये साखर मीठ एकदम परफेक्ट. यावरती मुक्ता म्हणते मीठ? मी तर शिऱ्यामध्ये मीठ वगैरे काहीच टाकलं नाहीये. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो मिहीर, अगं नाही ग, शिरा इतका उत्तम झालाय ना म्हणून मला गंमत करण्याची हुकी आली. आणि तो कोमलकडे पाहतो. कोमलने शिऱ्यामध्ये कधीतरी मीठ टाकलेलं असतं त्यामुळे तो तिच्याकडे पाहतो आणि हसायला लागतो. त्यावरती मग मुक्ता सांगते, अच्छा जोक होता बरं काय हा. असं म्हटल्यावरती आता ती कोमलला सांगते, ये कोमल इकडे. आणि कोमल पहिल्यांदा लग्न झाल्यानंतर माहेरी आल्यामुळे मग आता मुक्ता तिची ओटी भरते, तिला छानपैकी गिफ्ट देते आणि आता देवखोलीच्या इथे तिची छानपैकी ओटी भरली जाते. त्यावरती मग आता कोमल सांगायला लागते, मुक्तावहिनी पाया पडते. तोपर्यंत मिहीर येतो आणि मिहीरला मुक्ता सांगते, मिहीर तू सुद्धा ये इकडे. असं म्हणत ती आता मिहीरला सुद्धा तिकडे बोलवते आणि त्यानंतर आता इकडे ती मिहीरला सांगते, हे बघ शिरा तर खाल्लायस, तुला अजून काही खायचं असेल तर सांग. त्यावरती मग कोमल सांगायला लागते, आणि मला काही खावंसं वाटलं तर? आता कोमलने मला काही खावंसं वाटलं असं विचारल्यावरती सगळ्यांचे डोळे विस्फारतात, काय काय कोमल, कोमल तुला काय खावंसं वाटतंय असं म्हणत सागर तिला विचारायला लागतो. आणि त्यावरती तो आता मिहीरकडे बघतो, काय रे मिहीर, तू तर खूप मोठा छुपा रुस्तम निघालास, काय चाललंय काय तुझं? म्हणजे या सगळ्यामध्ये आता एकदम डायरेक्ट सिक्सर मारलास की काय? यावरती कोमल म्हणते, ऐका ऐका असं काही नाहीये. यावरती इकडे आता इंद्रा म्हणते, अरे बापरे, मला वाटलं की माझ्या कोमलने पहिला नंबर लावला वाटते, पण काय विचार करायला काही हरकत नाहीये. असं म्हणत सगळेजण आता कोमलची थट्टा मस्करी करायला लागतात. कोमल म्हणते, नाही ग, म्हणजे मला ना असं काही जनरली खावंसं वाटलं तर मुक्ताबाईंनी देशील ना तू बनवून? मुक्ता म्हणते, हो ग बाळा, तुला जे काही हवं असेल ते तू सांग, मी तुला ते द्यायला तयार आहे. त्यावरती मग आता कोमल सांगायला लागते, आज न कोलंबी भात बनवूया का? आणि मुक्ताबाईंनी मला नॉनव्हेज खायची इच्छा झाली तर? मुक्ता सांगते, अगं नॉनव्हेज खायची इच्छा झाली तरी सुद्धा नाक दाबून मी तुझ्यासाठी बनवून देईनच की. यावरती इंद्रा म्हणते, नको ग बाय, तू काय कर माहितीये का, तू फक्त गोडाधोडाचंच बनव, नॉनव्हेजचं काय आहे ना ते सगळं सगळं मी बनवते. यावरती कोमल सांगते, मम्मी बरेच दिवस मी कोलंबी भात खाल्लेला नाहीये, मला कोलंबी भात देशील का? यावरती आता इंद्रा सांगते, मग काय, मी कोलंबी भात पण देणार आहे आणि अजून पण बरंच काहीतरी तुझ्यासाठी बनवणार आहे. त्यावरती कोमल खूप खुश होते आणि मम्मी मी तुला मदत करणार आणि मदत करता करता मी आता कोलंबी भात बनवायला शिकणार सुद्धा. यावरती इंद्रा म्हणते, काय तू आता जेवण बनवायला पण शिकणार. यावरती ती मिहीरकडे येते आणि मला माहिती आहे की तू मला कोलंबी भात खूप आवडतो ना, त्यासाठी मी मम्मीकडून कोलंबी भात आता शिकून घेणार आहे असं म्हणत आता इकडे ती मिहीरकडे येते आणि सगळेजण म्हणतात अच्छा म्हणजे मिहीरला कोलंबी भात आवडतो म्हणून तुला कोलंबी भात शिकून घ्यायचा आहे तर, असं म्हणत सगळेजण तिची थट्टा मस्करी करायला लागतात. इकडे तोपर्यंत सावनी मात्र रडत असते, नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा मी हार मानणार नाहीये, या सगळ्यामध्ये आता मला हार मानून चालणारच नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे ती विचार करत असते काय करू मी या सगळ्यामध्ये जर का हार मानली तर हे लोक माझ्यापासून सईला हिरावून घेतील आणि मग मात्र माझ्या हातात काहीच राहणार नाहीये, मी पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता हरली जाणार आहे, काय करू काय करू असा विचार आता ती करत असते. त्याच वेळेला तिला आठवण येते हर्षवर्धनची आणि ती हर्षवर्धनला कॉल करते. हर्षवर्धनला कॉल केल्यावरती मग आता ती या सगळ्यामध्ये त्याला सांगायला लागते काय रे तू काय मला मदत करणार आहेस, म्हणजे बघ ना इकडे मुक्ता माझ्या ह्याच्यावरती सह्या घेऊन निघून पण गेली आणि सह्या घेऊन निघून गेल्यानंतर मग आता मला तर कळतच नाहीये की नक्की काय करणार आहे. तिने तर त्या पेपरवरती सह्या घेतल्या ज्या पेपरवरती लिहिलेलं आहे की मी सईला हे करण्यासाठी मुद्दाम ते कन्फेशन तयार केलंय किंवा मी माफी मागते कोर्टामध्ये की मी हे खोटे पेपर तयार केले, असं हे कोर्ट कोर्टात पेपर सबमिट झाले तर मी पूर्णपणे आता इकडे हरून जाईल. यावरती हर्षवर्धन सांगायला लागतो हे बघ सावनी तू जे काही करतेस ना ते तुझं तुझं तू सांभाळ, तू उगाचच या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न बिलकुल करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ना मी तुझ्या आता काही मदत करू शकत नाहीये. इथे तुझ्या चक्करमध्ये माझे जे काही प्रॉब्लेम सुरू झालेत ना त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कोण काढणार आहे, हे सगळं मला आता सहन होत नाहीये. हा तुझे प्रॉब्लेम तुझ्याकडे ठेव, माझे प्रॉब्लेम माझ्याकडे, असं म्हणत आता मात्र हर्षवर्धन फोन ठेवतो. त्यावर ती चिडलेली सावनी म्हणते अच्छा ही आपली पार्टनरशिप आहे का, ज्या वेळेला पार्टनरला गरज असते त्यावेळेला पार्टनर त्याची साथ देत नाही आणि पार्टनर साथ सोडून देतो, हे ही पार्टनरशिप आहे का, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हर्षवर्धनने फोन ठेवलेला असतो. तोपर्यंत आदित्य रूममध्ये येतो आणि तो विचार करत असतो आता सईमाऊ घरी येणार आणि तो लगेचच सावनीला फोन लावतो. हॅलो मम्मा, अगं आज मी खूप खुश आहे कारण ज्या वेळेला मी तिकडून आलो ना स्कूलमधून त्यावेळेला घरामध्ये चर्चा चालू होती, घरामध्ये सगळेजण बोलत होते की सई घरी येणार आहे, मम्मा तू बरं झालं निर्णय घेतला सईला या घरामध्ये पाठवण्याचा, आता आम्ही दोघं पण इथे राहणार का, असं म्हटल्यावर ती सावनी चिडले, गप्पा बस, सई कुठेही येणार नाहीये, काय चाललंय तुझं. त्यावरती आदित्य म्हणतो म्हणजे मम्मा मी तिकडे येणार आणि सई इकडे येणार असं होणार आहे का. यावरती मग मात्र आता इकडे सावनी चिडते आणि अजिबात नाही, असं काहीही होणार नाहीये, तुझं काय चाललंय आणि बघतोस ना तुझी किंमत त्या घरात किती आहे ते. यावरती सा आदित्य म्हणतो काय झालं. सावनी म्हणते तूच तर आता म्हटलास ना की सई येणार म्हणून त्या घरामध्ये गोडाचा शिरा बनवण्यात आला, तू ज्या वेळेला तिकडे गेलास त्यावेळेला त्यांनी काय बनवलं होतं, त्या लोकांनी काहीही बनवलं नव्हतं, म्हणजे तू गेलास त्याची त्यांना खुशी नाहीये, त्यांना खुशी कसली आहे. तर या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला ती सई तिकडे येणार आहे त्याची खुशी आहे. तुझ्या आनंदासाठी त्यांनी काय केलं होतं सांग, तुझ्यासाठी काय बनवलं होतं? काही बनवलं नव्हतं ना तुझ्यासाठी, मग तू या सगळ्यामध्ये इतका का खुश होतोयस? अरे त्यांना फक्त आणि फक्त सई जवळच पडलेलं आहे, तू येण्याशी न येण्याशी त्यांना काही पडलेलंच नाहीये, त्यामुळे तुला सुद्धा इतकं खुश होण्याची काही गरज नाहीये. हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, ते त्यांचं तुझ्यावरती अजिबात प्रेम नाहीये, त्यांना फक्त सई माऊ त्यांच्या घरात हवी आहे. तू असलास काय नसलास काय कोणीही तुला काडीची किंमत देत नाहीये. आणि तुला तुला तुझी ती फॅमिली वाटते, ती माणसं तुझी वाटतात, पण तू या सगळ्यामध्ये विसरलास ती तुझी माणसं नाहीच आहेत. तू आठव, तू गेल्यापासून त्यांनी काय केलं रे? तू तिकडे गेल्यावरती त्यांना कसला आनंद झाला, तू विचार कर ना, त्याच वेळेला तुला समजेल की कशा गोष्टी घडल्यात ते. असं म्हणत इकडे आता सावनी त्याच्या डोक्यामध्ये विष पेरण्याचं काम करत असते. मग आदित्यच्या डोक्यामध्ये अचानकपणे स्वाती आणि इंद्रा यांचं बोलणं येतं की मम्मी अगं हे सगळं आदित्य इकडे आलाय ना म्हणून झालंय, जर आपण आदित्यला इकडे आणलं नसतं तर कदाचित सईला नेण्याचा त्या सावनीने विचार पण केला नसता. हे सगळं आदित्यला इकडे आणल्यामुळे घडलंय, आपण ना मुळातच हा सगळा प्रकार करायला नको होता, म्हणजे जेणेकरून आपल्या सई माऊला इकडेच राहता आलं असतं. हे सगळं आदित्यला आठवतं आणि मग मात्र त्याला खूपच वाईट वाटतं. आणि आता जे काही सावनी मम्मा बोलते ते खरंच बरोबर आहे की काय असं कुठेतरी त्याचं बालमन विचार करायला लागतं. त्यावरती सावनी म्हणते, बघ तू कुणालाही नको आहेस, तू कुठेही असलास काय, इथेही असलास काय, तिथेही असलास काय, तरी सुद्धा तू कुणालाही नको आहेस, झिरो आहेस तू, झिरो. असं म्हणत ती आदित्यला आता इकडे डिमोटिवेट करत असताना मग मात्र आता इकडे आदित्य म्हणतो, मम्मा बाकी सगळ्यांचं जाऊ दे, पण तुझ्यासाठी सुद्धा मी झिरो आहे का? सांग ना मम्मा, तुझ्यासाठी सुद्धा आता मी झिरो सारखाच आहे का? असं म्हणत तो आपल्या मम्माकडून अपेक्षा करत असतो की बाकी कुणीही जरी मला झिरो म्हटलं तरी तू तरी मला झिरो म्हणू नकोस. असं म्हणत मग मात्र आता इकडे सावनी म्हणते, बघ ठेव फोन, तू मला प्रश्न विचारण्यापेक्षा सागर कोळी त्यांना प्रश्न विचार, ते काय नक्की करतायत ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आदित्य फोन ठेवतो आणि तो विचार करायला लागतो, अरे बापरे, म्हणजे म्हणजे मी मम्मासाठी बाकी सगळ्यांसाठी झिरो आहे का? म्हणजे सगळ्या घरात सुद्धा मला काही व्हॅल्यू नाहीये का? असं म्हणत मग मात्र आता इकडे आदित्य रडायला लागतो आणि आता त्याच वेळेला मुक्ता तिकडे येते. मुक्ता म्हणते, आधी बाळा, अरे तुझा शिरा खाऊन झाला का? तुझा शिरा खाऊन झाला असेल तर अजून तुला देऊ का? यावरती आदित्य म्हणतो, नको मुक्ता आंटी. आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते, आदित्य बाळा मी ना तुझ्या बेडशीट वगैरे चेंज करून घेते जेणेकरून तुला जरासं फ्रेश वाटेल. आणि आता सई माऊ पण येणार आहे ना, त्यामुळे आपली सई माऊ आल्यावरती सुद्धा आता तिला पण फ्रेश वाटेल. मग आदित्यला ती म्हणते, तुला अजून काही हवंय का? आदित्य म्हणतो नको. आणि आदित्य तिकडून निघून जातो. तो विचार करतो, अच्छा म्हणजे इकडे सई येणार म्हणून हे सगळं बदलाबदलीचं चाललंय. तर सावनीने त्याच्या मम्मात मनात विष पेरलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता कोमल कोलंबी भात शिकत असते. ज्या वेळेला कोलम कोमल कोलंबी भात शिकत असते त्यावेळेला इंद्रा म्हणते, हे बघ, कोलंबी भात बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असते आणि ती म्हणजे की आपण सगळ्यात पहिले कोलंबीचे जे दोरे असतात ना ते दोरे काढून टाकायला लागतात. त्यावरती कोमल म्हणते, कुठचा दोरा, हातातला की पायातला? यावरती आता इकडे स्वाती हसायला लागते, कोमल कोमल अगं आम्हाला माहिती आहे की तू असताना कॉलेजमध्ये कधीही शिक्षणाचा हे केला नाहीस, तू कधीही शिकली नाहीस तरी सुद्धा म्हणजे जेवण शिकली नाहीस, तू फक्त अभ्यासातच हुशार होतीस, असं असताना सुद्धा आता तुला या सगळ्यामध्ये या गोष्टी आता कळायला पाहिजेत, बाद झालं असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये कोमलला चिडवत असते. आणि त्यावरती आता इकडे इंद्रा सांगत असते, नाही गो बाय, हे काय चाललंय मलाच कळत नाहीये, म्हणजे आता कशा पद्धतीने हिला सगळं हे करायचं असं म्हटल्यावरती मग मात्र कोमल सांगायला लागते, म्हणजे काय? स्वाती म्हणते, काय नाही गो काय नाही, कोलंबीमध्ये एक काळा दोरा असतो नाही तर पोटात दुखतो तो काढायचं म्हणते मम्मी. त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच इंद्रा, नाही गो बाय, मी ना माझ्या सईला सईला मात्र मी या सगळ्यामध्ये सगळं काही शिकवणार आहे बरं का, म्हणजे तिला जेवणामधलं काहीही नको प्रॉब्लेम यायला. आणि सासरी गेल्यावरती कोलंबीचा दोरा काढायचा का हातातला दोरा काढायचा का पायातला दोरा काढायचा असं तिला अजिबात वाटायला नको असं म्हणत इंद्रा आता उगाचच हे करायला लागते. आणि त्याच वेळेला इंद्रा या सगळ्यामध्ये बोलत असताना स्वाती म्हणते, मम्मा तू ना मम्मी हे करू नकोस, तू ना जास्त पुढचा विचार करतेस, म्हणजे मुळातच आपली जी सई आहे ना ती आधी आपल्याकडे येऊ दे, आधीच पुढचा विचार करून तू या सगळ्यामध्ये पुढचे नको मांडे काढूस, कारण ना सई माऊला इकडे येऊ दे, त्याशिवाय आपण काही नको बोलूया असं म्हणत आता इकडे सगळ्यांचा विषय पुन्हा एकदा सईचा निघतो आणि सईच्या बद्दलचा विषय निघाल्यावरती आदित्य तिकडे येतो. आणि त्यावेळेला आता इकडे कोमल म्हणायला लागते, बघ ना म्हणजे हे जे काही सगळं आपण केलंय ना ते सगळं नसतं केलं ना तरी पण चाललं असतं, म्हणजे आदित्यला सावनीची सवय आहे आणि त्यामुळे आदित्य सावनीकडे व्यवस्थितरित्या राहू शकला असता. आणि सई सईला मात्र तिची सवय नाहीये, तिच्यावरती मुक्ताचे संस्कार झालेले आहेत, मुक्तावहिनी तिच्यावरती संस्कार करते, त्यामुळे सई माऊला त्या घरामध्ये अजिबात आवडणार नाही. पण आदित्यचं तसं नाहीये ना, आदित्यला या सगळ्यामध्ये त्या मम्माची सवय आहे, त्यामुळे तो जरी तिकडे राहिला असता आणि सई इकडे आली असती तरी सुद्धा चाललं असतं. आता हे वाक्य आदित्यच्या कानावरती पडतं आणि त्याच्या बालमनावरती आता परिणाम व्हायला लागतो. त्याला खरंच वाटायला लागतं की मी कुणालाच नको आहे का, मी तिकडे मम्माला पण नको होतो, मी इकडे पण कुणाला नको आहे. खरंच असं जर का असेल की मी कुणालाच नको असेल तर या सगळ्यामध्ये मी इथे थांबण्यात तरी काय अर्थ आहे? मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये मी इथे थांबू तरी का, म्हणजे खरंच मम्मा बोलते तसंच आहे का, मी कुणालाच नको आहे का? त्यावरती स्वाती म्हणते, बघ ना म्हणजे कसं आपण जे काही सुरळीत चालू होतं ना त्या सगळ्याला आपण आता उगाचच बगल देण्याचं हे केलेलं आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण आता ज्या गोष्टी करत होतो ते नॉर्मली चाललं होतं, तरीसुद्धा आपण आता आदित्यला इकडे आणलं आणि त्यामुळे मग सगळा हा प्रकार घडला. मुक्ताला आदित्यसुद्धा इथे हवे ही गोष्ट जरी खरी असली ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण बाकीच्या गोष्टींचा सुद्धा आता विचार करायला हवा होता. आदित्य बिचारा खूपच उदास होतो आणि त्याला यांचं बोलणं खूप मनाला लागतं. म्हणजे आपल्याला कुणीही या घरामध्ये ठेवण्यासाठी मागत नाहीये ही गोष्ट त्याला ज्या वेळेला अचानकपणे समोर येते त्यावेळेला आदित्यला खूपच वाईट वाटायला लागतं आणि तो आता रडायला लागतो. तोपर्यंत तो तिकडे येतो आणि आता त्याला पाणी हवं असतं म्हणून स्वाती आत्तू असं म्हणत असताना स्वातीला जुईचा आवाज येतो. थांब हा आधी बाळा, जुई तिकडे रडती आहे, मला जायला पाहिजे असं म्हणत ती जाते. तोपर्यंत तो कोमलकडे येतो. कोमल आत्तू, तर कोमलचा फोन वाजत असतो म्हणून कोमल या सगळ्यामध्ये आता फोन घेऊन तिकडून निघते आणि त्यावेळेला आता तो स्तब्धपणे उभा राहतो. मग त्याला इंदिरा म्हणते, काय रे पोरा, काय पाहिजे का तुला? त्यावरती आता इकडे आदित्य सांगायला लागतो, हो मला पाणी पाहिजे. इंदिरा म्हणते, एक काम कर ना बाळा, फ्रीज खोल आणि त्यातनं पाणी घे असं म्हणत इंदिरा त्याला पाणी घेण्यासाठी सांगते. मग मात्र आदित्य खूपच उदास होतो आणि आता या सगळ्यामध्ये त्याला खूप वाईट वाटतं. तोपर्यंत मुक्ता आता ती रूम आवरत असते आणि माझी सई माऊ उद्याच्या दिवसाला इथे येणार असं म्हणत ती आता सईच्या सगळ्या गोष्टी आटपत असते आणि सईची भावली हातात घेऊन आता सईच्या आठवणीमध्ये रमलेली असते. तिला कधी एकदा सई येते आणि कधी एकदा सईला मी पाहते असं झालेलं असतं. तोपर्यंत तिकडे आता सागर येतो आणि काय आठवणीमध्ये रममाण होऊ नका, सई माऊ आपल्याकडे आपल्याकडे येणार आहे आणि त्या वेळेला खऱ्या अर्थाने हे प्रेम तुमचं शिल्लक ठेवा काय असं म्हणत तो आता मुक्ताला सांगत असतो. मुक्ता म्हणते, काळजीच करू नका, मी सई माऊला आणणार म्हणजे आणणार आणि पूजेला सुद्धा सई माऊला आणणार, सगळं काही ठीक होणार असं म्हणत मुक्ता आता सागरला हे सगळं बोलत असते. त्यानंतर ती आता सईला पूजेला बोलवण्यासाठी सावनीला फोन करते. सावनीला फोन केल्यावर ती सावनी म्हणते, पूजेला आणि सई बिलकुल नाही, पूजेला सुद्धा सई येणार नाही आणि सई अशी पण तुमच्याकडे येणार नाहीये, उगाच सईला हे करण्याचे स्वप्न काही तुम्ही बघायची गरज नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे चिडलेली सावनी फोन ठेवते. त्यावरती मुक्ता सांगायला लागते, हे बघ सावनी, सई पूजेला पण येणार आणि त्यानंतर कोर्टातून सुद्धा सई डायरेक्ट घरी येणार आहे आणि असं म्हणत तिने आता चॅलेंज दिलेलं असतं. आता मुक्ता हे चॅलेंज कसं जिंकणार, सावनीच्या नाकावरती टिचून सईला घरी कशी परत आणणार हे मात्र येणाऱ्या भागातच पाहायला मिळणार आहे.